दिंडोरी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे यांचा देवळा तालुक्यातील पूर्व भागात दौरा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरणाचा आढावा घेतला तर दिंडोरी मतदारसंघात महाविकास आघाडीने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांना उमेदवारी जाहीर झाली असून या मतदारसंघात सध्या भाजपाच्या पवार विरुद्ध भगरे अशी लढत आहे. या निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता दिंडोरी मतदारसंघात भास्कर भगरे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत प्रचाराला सुरुवात केली आहे. आज भास्कर भगरे यांचा देवळा तालुक्यातील पूर्व भागातील चिंचवे, सांगवी, कुंभार्डे, गिरणारे, वऱ्हाडे, तिसगाव, उमराणे या गावांना भेटी देत त्यांनी अनेक मुद्द्यावर मतदारांशी संवाद साधलाय. खरं तर स्थानिक मुद्द्याच्या विकासावर ही निवडणूक अतिशय महत्त्वाची मानली जात असून दिंडोरी मतदारसंघात अनेक विकासाची कामे आणि आलेला निधी व मतदारसंघाचे खुंटलेले विकास तसेच वेळोवेळी मोदी सरकारचे शेतकरीविषयी कांदा निर्यात बंदीचे चुकीच्या धोरणं या अनेक विषयावर संवाद साधला. तुम्ही सर्वांनी मला सेवेची संधी द्यावी, मी मतदारसंघ सुजलाम सुफलाम करण्याची नेहमीच प्रयत्नशील राहील अशी ग्वाही देत सर्वांनी शरद पवार यांचे हात बळकट करून तुतारी चिन्हाला मतदान करावे असेही त्यांनी चिंचवे येथे हनुमान मंदिरासमोर ग्रामस्थांशी बोलताना सांगितले. ग्रामस्थांच्या वतीने शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार व स्वागत करण्यात आला. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार शिरीष कोतवाल, प्रदीप गायकवाड, डॉक्टर सयाजी गायकवाड, संजय जाधव, श्रीराम शेट्टे, बापू निकम, बापू जाधव, जयंत दिडे, नितीन आहेरे, विलास देवरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तरुण मित्रांनो,
S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी, एनडीए आघाडीचा उमेदवार म्हणून मला उमेदवारी जाहीर झाली. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आर्थिक कुवत माझी नसताना आदरणीय सोनिया गांधी, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब या सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास नाही टाकलेला, तुमच्यावरती टाकलेला आहे, कारण मला तुमच्यासाठी काम करायचंय. आता बापूंनी माझी ओळख करून दिली असेल सगळीच, कारण बापू 20 वर्षापासून सगळ्या गोष्टी बघताय. तर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, तालुका अध्यक्ष या सगळ्याच पदावरती आणि सहकारी संस्थांमध्ये मी काम केलेलं आहे. आदरणीय शेटे साहेब आहे, किरण भाऊ आहे, ही सगळीच मंडळी मार्गदर्शनासाठी आहे. त्यामुळे जे करायचंय ते तुमच्यासाठी करायचंय. आता आपण बघतोय शेतीची काय वाईट अवस्था भाऊंनी सांगितली, परत परत सांगण्याची काही आवश्यकता नाही, परंतु जे करील ते प्रामाणिकपणे करेल. कधी तुमच्या प्रश्नाकडे किंवा तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी येण्याची, बसण्याची माझी तयारी आहे.
माज फिरताना अनेक अनुभव लोक सांगतात, 5 वर्षात आले नाही, 5 वर्षात म्हणजे निवडणुकीत आले नाही, 5 वर्षात आले नाही, विकासाचं कामही नाही. आणि सुखदुःख किंवा आपला जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी मदत सुद्धा केली नाही. फक्त स्वतःचा विकास करण्यामध्ये ज्यांनी वेळ घालवला, मला तर मी अतिशय लहान गावामधून मला ही संधी मिळते आणि त्यामुळे हिचा उपयोग आपल्यासाठी कसा करता येईल एवढं प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
माझं गाव माझा देश माझा खानदेश, हा बरोबर ना? आणि तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं डीएस बाबानं काय सांगितलं होतं? इथं ते काय सुई लावली होती आणि काय ते काय काय होतं काय ते सलाईन सलाईन नाही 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 वापरू शकतो, हा काय ते चालू होतं ते. हे सांगतो ना, हे सांगतो. तर त्यावेळेला डीएस साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं, ऐका जरा, डीएस साहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं जनकापूरचा वाढीव कालवा 500 क्युसेक्सचा करतो आणि तुम्हाला पाणी कुठे नेऊन देतो? झाली रणगावमध्ये. 10 वर्ष झालं पाणी. अरे नदीत सुद्धा अजून पाणी पडलं नाही. मग या भामट्यांना, यांच्या खोट्या आश्वासनांना आपण भुलायचं का? हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
2024च्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज देवळा तालुक्याच्या पूर्व भागामध्ये राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत भास्कर भगरे सर, ते आपल्या या चिंचवे गावामध्ये आलेले आहेत आणि लोकांशी त्यांनी ग्रामस्थांशी हितगुज या ठिकाणी साधलेला आहे. नक्की कोणत्या विषयावरती चर्चा झाली आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधणार आहोत आणि याबद्दल जाणूनही घेणार आहोत. सर नमस्कार, S9 न्यूजमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण या ठिकाणी जो गावांना भेटी देत आहात, मतदारांशी चर्चा करत आहात, नक्की कुठला मुद्दा असा आपण या ठिकाणी घेऊन आलेला आहात, लोकांशी कुठल्या विषयावर संवाद साधला, काय सांगा?
गेल्या 10 वर्षामध्ये BJP सरकारने शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दाखवली. संपूर्ण कर्जमाफी करतो, शेतीमालाला हमीभाव देतो, प्रत्येकाच्या खात्यावरती 15 लाख रुपये टाकतो, बेरोजगार युवकांना सांगितलं की दरवर्षी 2 कोटी नोकऱ्या निर्माण करतो. परंतु या 10 वर्षामध्ये या संदर्भातला कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. उलट जे भाव काँग्रेस सरकारच्या काळामध्ये होते त्याच्यापेक्षा कमी भाव या 10 वर्षामध्ये झाले आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान. म्हणजे या भागामध्ये फिरताना कांदा हे प्रमुख पीक या भागाचं आहे. म्हणजे एका बाजूला पाऊस कमी पडतो, शेतीच्या पाण्याची कमतरता असताना या भागातील बहादर शेतकरी मोठ्या हिमतीने, म्हणजे प्रसंगी मी बघितलं मेसीसारख्या भागामध्ये किंवा दैवडसारख्या भागामध्ये टँकरने पाणी आणून कांद्याचं पीक घेतलं जातं आणि त्या कांद्याच्या पिकाला चांगले पैसे मिळावे ही शेतकऱ्यांची अपेक्षा असते. आणि पिकाला पैसे मिळायच्या वेळेस का सरकार निर्यात बंदी करतं, म्हणजे पाठीमागे 4-5 महिन्यापूर्वी ज्या कांद्याला 4,500 रुपयाचा भाव मिळणार होता, चालू होता, निर्यात बंदी केल्यामुळे तो भाव 1000 रुपयाच्या खाली आला. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचे 100 क्विंटल कांदे असतील तर त्याला 4-4.5 लाख रुपये उत्पन्न होणं अपेक्षित असताना निर्यात बंदीचा फटका बसला आणि 1 लाख रुपये सुद्धा उत्पन्न त्याचं झालं नाही. म्हणजे साधा उत्पादनाचा खर्च निघाला नाही आणि शेतकरी खूप हवालदिल झालेला आहे. म्हणजे एका बाजूला आसमानी संकट, एका बाजूला सुलतानी संकट, आणि त्यामुळे शेतकरी या निवडणुकीमध्ये त्याचा राग या मतदानाच्या रूपातून काढल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून शेतकरी माझ्या पाठीशी आहे असा मला विश्वास वाटतो.
सर, स्थानिक मुद्द्याच्या विकासावरती जर बघितलं तर खरोखर देवळा तालुक्यामध्ये विकास हा फार खुंटलेला दिसतोय. आज ह्याच चिंचवे गावामध्ये आपण जर समोर जर बघितलं तर एक विहीर आहे, 70 फूट खोल विहीर आहे आणि त्या विहिरीच्या तळाशी पाणी गेलेलं आहे आणि इथले ज्या महिला आहेत त्या अक्षरशः बादलीने ते पाणी भरून वरती उपसत आहेत. जर 2 हंडे भरले तर तिसऱ्या हंड्याला ते विहिरीवर जात नाही. अशी परिस्थिती या गावांमध्ये निर्माण झालेली आहे. आता असल्यावरही या तालुक्याकडे, या गावांकडे दुर्लक्ष केलं आहे. आपण नक्की या विकासावरती काय सांगणार आहात?
बघा, राज्यामध्ये केंद्रामध्ये BJPचं सरकार असताना मागच्या वर्षी जो पाऊस झाला तो अतिशय तुटपुंजा झालेला आहे आणि तुटपुंजा झालेला असताना शेतीच्या पाण्याचा तर प्रश्नच बाजूला आहे, परंतु पिण्याच्या पाण्याची फार मोठी गंभीर समस्या या भागामध्ये, परंतु पाहिजे तसं नियोजन हे सरकार करण्यामध्ये म्हणजे मी सातत्याने बघतोय की करत नाही आहे. त्यांचं लक्ष फक्त निवडणुका आहे, निवडणुका जिंकणं याच्यासाठी लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आमिष देणं, परंतु ज्या मूलभूत गरजा आहे, पाणी तर हे फार महत्त्वाची गरज आहे, परंतु त्या संदर्भामध्ये 10 वर्षामध्ये सुद्धा इकडे ह्या भागाला जे पाणी मिळणार होतं त्या पाण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा लक्ष दिलेलं नाही आहे आणि त्याचा चटका लोकांना बसतोय आणि त्याचाच परिणाम लोक निवडणुकीमध्ये काढल्याशिवाय राहणार नाही असं.
आपण खासदार झालात तर या लोकांकडे आपण लक्ष द्याल का?
महत्त्वाचे प्रश्न आहे शेतीमालाच्या संदर्भामध्ये, ज्या मूलभूत गरजा आहे त्या मूलभूत गरजा भागवणं तर लोकप्रतिनिधींची जबाबदारी, परंतु त्याचबरोबर शेतीच्या व्यवसायामध्ये कांदा पीक आहे किंवा इतरही जे भुसार पिकं आपण म्हणतो या पिकांना भाव कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. शेवटी संसदेमध्ये जाऊन ह्या सगळ्या गोष्टी मांडणं तुमची जबाबदारी, परंतु त्यांनी पूर्णपणे याच्याकडे डोळेझाक केली की आपण ह्या भागाचे प्रतिनिधी आहोत म्हणून त्यांनी साधा प्रश्नसुद्धा संसदेमध्ये मांडला नाही आणि त्याचा दुष्परिणाम या निवडणुकीमध्ये दिसतोय. आणि म्हणून मला जाणीव आहे, कारण मी अतिशय तळागाळातून आलेलो आहे, शेतीच्या मजुरीपासून तर शेतीची सगळी कामं केलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचं काय दुःख आहे, शेतीसाठी किती कष्ट घ्यावे लागतात, किती उत्पादन खर्च, या सगळ्या बारीक बारीक गोष्टींची मला जाणीव आहे. आणि म्हणून माझं उद्दिष्ट निवडून आल्यानंतर या भागातील शेतकऱ्यांना कसा न्याय मिळेल याकडे राहणार आहे.
आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, ते या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न करतायत, काय सांगणार?
सर, आपण मी गावाच्या वतीने अशी विनंती करतोय तर तुम्ही जर बहुमताने आम्ही निवडून दिलं तर आमच्या गावात झाडी एरंडगाव कालवा आहे, तो जसं बारामतीला शरद पवारनी बारामती कालवे खुले केलेले तसं एक्सप्रेस कालवा करावा. कुठलेही विकास कामं रस्ते नऊ देऊ नका, शेंडेट देऊ नका, पॉलिहाऊस देऊ नका, काही देऊ नका. ते तर आम्हाला फक्त पाणी म्हणजे जनावरांना पाणी पुरेल, हे करेल. एक्सप्रेस कालवा एका वर्षाची निधी तिथं टाकून पाण्याचा प्रश्न सोडा. फक्त आमचा पाण्याचा प्रश्न सोडला, शेतीचे उत्पन्न करते शेतकरी आणि आता कष्टकरी शेतकरी आहे, त्यांना जाणीव आहे, पाणी जर राहिलं शेतीला तर आपण आपला उपजीविकेचा प्रश्न शेतीवरच आहे.
नक्कीच सर, कळवण जर बघितलं तर पूर्ण सुजलम सुफलम दिसत आहे. मालेगावमध्ये भुसे साहेबांनी वेळोवेळी शेतकऱ्यांच्या किंवा नागरिकांच्या या प्रसंगी गिरणाला पाणी जे अवतरण सोडलं गेलेलं आहे, परंतु जर दोघं दोघं आमदार खासदार राहूनही जर तालुक्यामध्ये अशा पद्धतीचा विकास असेल तर नक्कीच शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी मतदान द्यायचं कुठल्या मुद्द्यावर हा मोठा प्रश्न जनतेसमोर आहे.
नाही, मतदारसंघामध्ये पाण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणावर आहे.
गंभीर समस्या आहे.
म्हणजे मी पेठ असेल, सुरगाणा असेल, कळवणचाही पूर्व भाग असेल किंवा देवळा, चांदवड, नांदगाव आहे, येवला आहे, या भागामध्ये पाण्याची समस्या फार मोठी आहे. आणि म्हणून केंद्राच्या माध्यमातून ह्या ज्या योजना आहेत पाण्याच्या संदर्भातल्या, आता झाडे एरंडगावचा विषय निघाला की अजूनही तो पूर्ण झालेला नाही आणि तो पूर्ण करण्यासाठी किंवा असे जे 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 या मतदारसंघामध्ये प्रकल्प आहेत त्याला केंद्राकडून कसा निधी आणून हे विषय मार्गी लावून शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं पाणी असेल तर त्याचं जीवन आहे, पाणी असेल तर शेती आहे आणि म्हणून ती शेती समृद्ध करण्यासाठी जे प्रयत्न माझ्या वतीने करता येतील, सगळ्या नेते मंडळीचं, आदरणीय पवार साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताई आहे, जयंत पाटील साहेबांचा यामध्ये खूप अभ्यास आहे, अशा नेते मंडळींचं मार्गदर्शन घेऊन या मतदारसंघामध्ये पाण्याच्या दृष्टीने नक्कीच काम करण्याचा माझा मानस आहे.
धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.